एक मिनिट. भारत मदने सह्याद्री कुस्ती केंद्र पुणे, विजय बराड्याचा पट्टा आहे. आणि हा अतुल पाटील, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकलन पुणे.
ओके, चला.
अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवारचा पट्टा आहे. मान्यवराच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ. राजेंद्र वाघ पाटील या गावचे विद्यमान सरपंच,
युट्यूबला टाकाय शूटिंग करून.
BY Raut वकील साहेब आणि पोलीस स्टेशनचे पोलीस रक्षा अधिकारी मान्य खाणे साहेब, दादासाहेब उराळे, आप्पा भान, विठ्ठल ताते अर्जुन, रावसाहेब पांढरे, बबन अर्जुन आणि पंच म्हणून देवीदास काळे अण्णा आणि विठ्ठल तात्या अर्जुन.
ओके, चला.
आप्पासाहेब टेळे, मान्य वाघमारे साहेब, कुस्ती कमिटी अध्यक्ष मोहन काळे वस्ताद.
कुस्तीची माहिती सांगा आता.
आणि कुस्तीला प्रारंभ. कुस्ती कला हे अनेक वर्षाची परंपरा. ही कुस्ती कला लोप पावत चालली होती. कुस्ती थांबली होती, कुस्ती संपली होती, पण या कुस्तीला ऊर्जा देण्याचं काम तुम्हा आम्हाच्या माध्यमातून, ही कुस्ती जिवंत ठेवण्याचं काम श्रावण भंडार उत्सव नातेपुतेकरांनी आज या जपलेली आहे. आणि या दुहेरी पट्टाला लागते भारत मदने. तेवढा सावध आहे अतुल पाटील. कुस्ती अनादी कालापासून चालत आलेली कुस्ती, जांबवंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती, जलसंधा कुस्ती, हनुमंती कुस्ती, त्यातली हनुमंती कुस्ती आहे. समोरच्याची पाठ जमिनीला टेकवायची ही हनुमंती कुस्ती. आणि जिथं जिथं कुस्ती मैदान, ऐका जरा हो. शांतता. आणि लुकान लावलं होता अतुल पाटलाला. पैलवानाचं आराध्य दैव हनुमान, हनुमान चिरंजीव आहे, त्याची कुस्ती चिरंजीव आहे. तर नातेपुतेकर बंधू, एकदा बजरंग बलीचा जय जयकार करो. आणि कब्जा घेतला भारत मदनेनं आणि संपलेल्या कुस्तीमध्ये फॅन चालतो डावावरती. पत्रकार बंधू, संपलेल्या कुस्तीमध्ये भारत मध्ये विजय आणि मी कुस्ती हनुमंतराव शेंडगे सर्वांचं अभिनंदन करतो. माझे सहकार्य मान्य बारामती झटक्याचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास कदम पाटील सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि कुस्ती मैदान संपलं. शिव पार्वती हर हर महादेव. यांच्याकडून 500 रुपये. प्रेम देवका देश.